नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अंबड तहसील कार्यालयात मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्ते योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आढावा बैठक आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत योजनेअंतर्गत सुरू असलेल्या तसेच प्रस्तावित शेतपांदन रस्त्याच्या कामाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत जाण्यासाठी सुलभ, मजबूत आणि टिकाऊ रस्ते उपलब्ध व्हावेत यासाठी सर्व कामे गुणवत्तापूर्वक पद्धतीने व ठरलेल्या कालमर्यादेत पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना आमदार डॉ डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी दिल्या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच प्रलंबित कामे तातडीने मार्गी लावून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे निर्देशही यावेळी दिले. या बैठकीस उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, अंबड व घनसावंगी तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच विविध पदाधि विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान शेतक अधिकाऱ्यांनी योजनेच्या सद्यस्थितीची माहिती सादर करत कामाच्या प्रगतीचा सविस्तर अहवाल मांडला, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना अजय थुटे यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.